जाधव, घोटी बुद्रुक, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
चालू आहे का? हे.
आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. इयत्ता पहिलीचा विद्यार्थी. हर घड़ी एक हाथ में तिरंगा लिए चलते हैं, दूसरे हाथ में हम संविधान लिए झुमते हैं. माझ्या भारत देशातील माझ्या बंधू आणि बहिणींनो, तिरंगा आणि संविधान माझा जीव आहे. माझ्या देशातील माती आणि त्या मातीत राबणारा शेतकरी हा देशाचा खरा सुपुत्र. बंधूंनो, आपण रोज जो घास खातो तो शेतकरीच पिकवतो आणि सैनिक आपले रक्षण करतो. जय जवान जय किसान हाच आमचा नारा आहे. मित्रांनो, खरंच सांगा, शेतकरी राबतो, सैनिक राखण करतो. आपण देशासाठी काय करतो? आपले संविधान हीच आपली शक्ती. मुलांचे, फुलांचे आणि माणसांचे कल्याण आपल्या संविधानात आहे. आपल्यावर अन्याय होतो तो आपल्याला न्याय मागता येतो. ही खरी संविधानाची ताकद आहे. संविधान म्हणजे आमच्या कल्याणाची वाट आहे. बुद्ध आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातली सोनेरी पहाट आहे. सारे माझे बांधव आहे ही प्रतिज्ञा किती सुंदर आहे. आपण सगळे एक आहोत हेच आपला देश सांगतो, कारण आपण या देशाची लेकरे आहो. हे भावना जपूया, आपला देश लढूया. जय भारत.